कोको कोला कंपनीच्या बाजूला आणि ओनिडा कंपनीच्या बाजूला आणि इकडे एस एल पॅकेजिंग कंपनीच्या बाजूला जे मोठमोठाले जे कंटेनर कंटेनर जे उभे असतात, त्याच्यामुळे ॲक्सिडेंट व्हायचा खूप चान्सेस असतात. ऑलरेडी रस्त्याला खूप खड्डे तर आहेतच, परंतु ते कंटेनर उभे असल्यामुळे जे लहान लहान गाड्या, कार वगैरे जाताना कंचाड फाट्यामध्ये ॲक्च्युली मोठा घाट आहे. भरपूर वेळा असा प्रकार झालेला आहे. जेव्हा जेव्हा इथे पोलिसांनी मिटिंग घेतली वाहतुकीच्या संदर्भात, प्रत्येक वेळा याचे मार्गदर्शन झालं पोलिसांनी आम्हाला दिलेच आहे, परंतु त्या गोष्टीवर कंट्रोल होतच नाही. ज्या गाड्या ज्या मोठ्या उभ्या आहेत त्या हटत का नाही तिकडनं असं?
पर्सनली सांगतो मी, अ, स्वतः दोन दिवसापूर्वी आमच्या इथे बोरसे आहेत, त्यांच्याशी बोललो मी. बोललो तुम्ही हेवी व्हेकलवर कारवाई करता का? तर साहेब बोलले कोका कोला. त्यांनी सांगितलं कोका कोला कंपनीचा इश्यू आहे, तिथं आम्ही कंटिन्यू कारवाई आम्ही करतोय आणि आपल्याकडे त्याचा रेकॉर्ड आहे. म्हणजे आम्ही किती जास्तीत जास्त फाईन मारू शकतो ते आम्ही करतोय. हां, बाकी तुम्ही ते ट्रान्सपोर्टर हे ते ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लोकल ते ट्रान्सपोर्टर आपल्या इथे बोलून घ्या ना, काय प्रॉब्लेम आहे. म्हणजे इथे साबळे साहेबांकडे उभे करा, मला काही इश्यू नाही, माझ्या नाही चालतील, पण आपण पालघरला बसतो. तर साबळे साहेब रजेवर आल्यानंतर मी सुरू होतोय, त्यामुळे मी व्ही आय पी मुवमेंटमध्येच बिझी आहे जास्त करून.